माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सहा फुटापर्यंतच्या सर्व गणेश मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावात करण्यात येणार आहे. तर सहा फुटांपेक्षा जास्त उंचीच्या मूर्ती नैसर्गिक जलस्रोतामध्ये विसर्जित करता येणार आहेत. त्यामुळे कृत्रिम तलाव व फिरत्या विसर्जन व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे. गेल्या वर्षीपेक्षा दीडपटीने जास्तीची विसर्जन व्यवस्था ठाणे महानगरपालिकेतर्फे करण्यात येत असल्याची माहिती महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. राज्य उत्सवाचा दर्जा मिळालेला गणेशोत्सव यंदाही दरवर्षीच्याच उत्साहाने साजरा करूया. नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची काळजी घेऊन गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने उत्सव निर्विघ्नपणे साजरा करूया, असं आवाहन आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने महानगरपालिका मुख्यालय येथील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात पर्यावरणपूरक गणेशोत्सव दोन हजार पंचवीस आयोजनासाठी बैठकीचं आयोजन केलं होतं. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला गणेशोत्सव मंडळाचे प्रतिनिधी, विक्रेते, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, पोलीस उपायुक्त प्रशांत कदम, पोलीस उपायुक्त पंकज सिरसाट, महापालिका उपायुक्त मनीष जोशी, शंकर पाटोळे, मधुकर बोडके, दिनेश तायडे, सचिन सांगळे, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांच्यासह महापालिका, महावितरण, टोरंट पॉवर, स्वयंसेवी संस्था यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. उच्च न्यायालयाचे आदेश व कृत्रिम तलावाकडे वाढणारा ओढा लक्षात घेऊन महानगरपालिकेने अतिरिक्त विसर्जन व्यवस्था केली आहे. तसेच प्रभाग समिती निहाय आणि पोलीस स्थानक निहाय होणाऱ्या गणेशोत्सव मंडळाच्या बैठकीमध्ये आणखी सूचना आल्यास त्याचाही समावेश विसर्जन व्यवस्थेमध्ये केला जाईल, असं आयुक्त राव यांनी स्पष्ट केलंय. गणेश भक्तांचा उत्साह वाढत असून त्याचबरोबरीने पर्यावरण विषयक जनजागृतीही वाढत आहे. गेल्या वर्षी केलेल्या फिरत्या हौद विसर्जन व्यवस्थेचे नागरिकांनी स्वागत केलं, त्यामुळे यावर्षी त्यात वाढ करून पथकांची संख्या पंधरा करण्यात आली आहे, असंही आयुक्त राव यांनी सांगितलं आहे.